हात आपल्या हक्काचा चॅनल आपली बातमी आपलं चॅनल वन भारत बागेलाठवडे आडडोंबळी मोठे गाव येथे एक वयवृद्ध रिक्षा चालक पुंजाजी शेळके वय 67 त्यांनी गळफास लावून आत्महत्या केली होती कारण त्यांना आकाश मात्रे नावाच्या एका व्यक्तीना त्यांच्या कारला धडक लागल्यामुळे त्यांच्या रिक्षा पकडून त्यांना डांबून ठेवून मारहाण केली होती आणि दोन लाख रुपये घेऊन ये अशी धमकी दिली होती सकाळी पहाटे चार वाजता शेळके यांना सोडलं होतं दरम्यान त्यांनी घरी गेल्यानंतर आत्महत्या केली होती आज समाज कल्याण न्याय विभागाचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे डोंगरी येथे आले होते त्यांनी कुटुंबाची भेट घेतली त्याचप्रमाणे समाज कल्याण खात्यातर्फे जे काही शक्य आहे ते सर्व आर्थिक मदत त्यांना देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचा त्यांनी सांगितलं त्याचप्रमाणे आरोपीला कठोर शिक्षा होण्यासाठी ते प्रयत्न करणार होते परभणी जिल्ह्यातून मुंबईत आले होते डोंगरलीमध्ये आले होते ठाकुर्लीमध्ये आले होते आणि या सगळ्या झोपडपट्टीमध्ये राहून त्यांनी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आपल्या रिक्षावर केलेला होता आणि अनेक वर्ष त्यांनी रिक्षा चालवली पण असा प्रकार कधी घडला नाही पहिल्यांदाच मला वाटतं की रिक्षा एक मात्रे नावाच्या व्यक्ती गाडी होती आणि अचानक त्यांनी डोअर उघडला आणि त्यामध्ये थोडी त्याची रिक्षा जायला लागली छोट्या ज्या कारणामुळे त्या ठिकाणी त्यांनी त्याला त्याची रिक्षा त्यांनी त्या ठिकाणी पकडून ठेवली आणि दोन लाख रुपये आणून दे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतल्यामुळं ते रात्री उशिराक घरी आले आणि त्या ठिकाणी त्याने फक्त पत्नीला तर सांगितलं होतं की पत्नीला सुनीला की अशा पद्धतीने मला मारहाणी झालेली आहे आणि माझा रिक्षा त्या ठिकाणी पकडून ठेवलेला आहे आणि मला तर दोन लाख रुपये मागितलेले आहे आणि या धक्क्यामुळं एवढे पैसे कुठून अशा पद्धतीच्या भावनेनं त्याने आत्महत्या केलेली आहे घटना अत्यंत दुर्दैवी आहे गंभीर आहे आणि या प्रकरणामध्ये मी डी वाय एस पी यांच्याशी बोललेलो आहे त्यामध्ये आरोग्याला पकडण्यात आलेलं आहे आणि सामाजिक न्याय खात्याच्या वतीनं या कुटुंबाला सव्वा आठ लाख मदत आहे ती मदत लवकर मिळेल त्याचबरोबर मुख्यमंत्री ही काही रक्कम त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे त्यामुळं या प्रकरणाची संपूर्ण चौकशी पुढे करावी आणि याच्यामध्ये जे आरोग्य आहे त्या आरोपींना मोठी शिक्षा झाली पाहिजे या प्रकरणामध्ये अठ्ठा लॅक लावण्यात आलेलं आहे आणि आत्महत्येला गे पळून गेलेला आहे अशा पद्धतीच कलम लावण्यात आलेलं ला आहे त्यामुळं या घटनेची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे राज्यात घटना अजून